नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस व अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. काही भागातून मुसळधार पाऊस होणार आहे आणि तो मुसळधार पाऊस कदाचित आपल्या भागात आहे का तो भा तुम्ही बघून घ्या. सध्या पाहायला गेलं तर परिस्थिती रात्रीतून इकडे उत्तर भागातून खारगाव, शेंदवा या परिसरातून शिरपूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. नाशिक, इगतपुरी, वाडा, द कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, पुण्याचा पश्चिम भाग, गोरेगाव आणि इकडे दक्षिणेकडे तसं येईल तसं रत्नागिरी साईड, सातारा ह्या भागातून हलक्याच्या हलक्या मध्यम सरी येण्याची शक्यता आहे. परत ह्या भागातून चोवीस तासात पावसाची वाढ होऊन राजापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग परिसर ह्यामध्ये जोरदार त्या बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस व्हायची शक्यता आहे. रत्नागिरी, चिपळूण परिसरात चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. गोरेगाव परिसरातसुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. खोपोली, कल्याण डोंबिवली, इगतपुरीपर्यंत चांगला म्हणजे मध्यम जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वाडा, नाशिक, मनमाड, नंदुरबार, आळवा या भागात हलक्याशा सरी येतील असं दिसतंय. आणि शिरपूर, धुळे, जळगावचा काही परिसर ह्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तिथून पूर्वेकडे येईल तसे तसं पावसाचा जोर आणखीन म्हणजे बऱ्यापैकी आहे. तर खामगाव, अकोला, चिखली, लोणार, वाशिम या परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पुसाळ, उमरेड, उमरखेड, आदिलाबाद, यवतमाळ, चंद्रपूर, वाणी ह्या भागात जोरदार, नागपूर परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे उत्तरपट्ट्यात. आणि हंग हिंगोली, लोणार, परभणी, जालना, माजलगाव आणि काहीच परिसर, परळी ह्या भागातून लो लातूरचा परिसर <clears throat> पाऊस व्हायची शक्यता हलकामध्ये. जामखेड, करमाळा, अहमदनगर आणि परत उत्तरेकडे छत्रपती संभाजीनगर ह्याच्यात पावसाची शक्यता थोडीशी कमी आहे. अहमदनगर परिसरातसुद्धा जामखेड, अहमदनगर परिसर हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी नाशिक इगतपुरी पुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, खोपोली ह्या भागात परत पाऊस वाढायची शक्यता आहे. गोरेगाव, पुणे, सातारा, चिपळूण, परत सातारा पश्चिम भाग, रत्नागिरी ह्या भागात मुसळधार पाऊस व्हायची शक्यता आहे. कोकणपट्टी सर्वत्र मुसळधार पाऊस अठ्ठेचाळीस तासात होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, बेळगाव, निपाणी ह्या भागात, सांगलीचा काही परिसरातून पावसाची मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. आणि सिंधुदुर्ग पट्टा, गोवा, दोन दिवसानंतर कोकणपट्टीत मुसळधार पावसाची शक्यता आहे. दोन दिवस झाल्यानंतर या भागातून गोरेगाव, खोपोली, मुंबई, खेड, कल्याण, डोंबिवली ह्यासुद्धा या परिसरातून सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित भागात उत्तर महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर दमदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दोन दिवसानंतर चांगला पावसाचा जोर वाढणार आहे. आणि जळगाव परिसर, उत्तर मध्य महाराष्ट्र मध्य महाराष्ट्राचा उत्तर भागातून चांगला पाऊस वाढणार आहे. बीड, जामखेड मध्य भागातून सुद्धा चांगला पाऊस येणार आहे. आणि इकडे पंढरपूर, सोलापूर ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर चांगला आहे. जत परिसर, पंढरपूर परिसर हलक्याच्या पावसाच्या सरीत वाढ होणार आहे. इकडे मराठवाडा भागात सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे आणि मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मराठवाड्याचा सर्वच भागातून जवळजवळ पावसाचा जोर बऱ्यापैकी चांगला वाटतो आहे. आणि विदर्भ साईडला पाहायला गेलं तर विदर्भ साईडला पावसाचा जोर जसा पश्चिम महाराष्ट्रात आहे तशाच प प्रकारचा पावसाचा जोर बऱ्यापैकी तिथं राहणार आहे. त्यात सर्वच विदर्भमधले सर्व जिल्हे येणार आहेत. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या परिसरातून चांगला पाऊस राहणार आहे. आणि उर्वरित भागात बघायला गेलं तर अहमदपूर या भागातून सुद्धा
परत एकदा विदर्भ पट्ट्यातून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आणि जास्तीत जास्त भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वाणी, गडचिरोलीचा काही परिसर आणि माकोना, देसाईगंज, भंडारा, नागपूर, गोंदिया या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.